रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुक्यातील 24 गावांना 51 किलोमीटर पाणंद रस्त्यांना मंजुरी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांची माहिती. शेतकऱ्यांच्या शेतात जाण्याचा त्रास कमी करून त्यांच्या शेती विकासाला गती मिळावी या उद्देशाने शिरोळ तालुक्यातील 24 गावांसाठी 51 किलोमीटर पाणंद रस्त्यांना शासन मान्यता मिळाली आहे. ही मंजुरी मातोश्री ग्रामसमृद्धी शेत पाणंद रस्ते योजना अंतर्गत देण्यात आली असल्याची माहिती आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली.
शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवण्यात येणाऱ्या या योजनेअंतर्गत शिरोळ तालुक्यात 24 गावे आणि हातकणंगले तालुक्यात 2 गावातील 7 किलोमीटर पाणंद रस्त्यांचा समावेश आहे. याआधीही आमदार यड्रावकर यांनी शिरोळ तालुक्यासाठी 396 किलोमीटर पाणंद रस्त्यांना मंजुरी मिळवली होती. त्या कामांना सध्या गती मिळाली असून आता नव्या टप्प्यात आणखीन 51 किलोमीटर रस्त्याची भर पडली आहे. या मंजुरीबद्दल आमदार यड्रावकर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि रोजगार हमी मंत्री भरत शेठ गोगावले यांचे आभार मानले. शिरोळ तालुक्यातील कवठे गुलंद, रावसो गलगले ते अभिजित कुंभोजे शेतरस्ता, अब्दुललाट, काकासो सिद्धगोंडा पाटील शेत ते पोपट आकोळी शेत, रामगोंडा पाटील शेत ते मारुती कुंभार शेत, अण्णासो पाटील शेत ते विठ्ठल पाटील शेत, कल्लाप्पा बेळकुडे ते दत्ता आर्गे शेत, खुरपे ते पाचवा मळा रस्ता, कारतगे शेत ते आदगोंड पाटील शेत, टाकळी भीमराव पाटील ते बाळकृष्ण पाटील, प्रशांत मिरजे ते बाळकृष्ण पाटील, दत्तवाड, कोटलिंग ते खडकोळी रस्ता, दत्तवाड, कोसरवाड रोड ते थोरलामळा, शिरदवाड, मोहन परीट ते अक्षय चावरे शेत, अण्णासो वसवाडे ते बाळासो मगदूम शेत, गायकवाड घर ते प्रशांत पट्टणकुडे शेत, तेरवाड, अमृत चोपडे ते बाबू राजमणे शेत, नवे दानवाड, अनिल कुन्नुरे शेत ते मोहसिंग रजपूत शेत, कवठेसार, पाणीपुरवठा ते जुने कवठेसार, अण्णा मानगावे शेत ते अभय तेरदाळे शेत, डोंबिरी पाणंद रस्ता दिलीप दळवी शेत ते संदीप गाडवे शेत, जॅकवेल पाणंद रस्ता कोथळी बाबुराव इंगळे शेत ते शांतीनाथ नांदणे शेत, राजगोंड शामगोंडा ते नदी पानवटा, धनपाल खवाटे ते भरत खवाटे शेत, निमशिरगाव दानोळी रस्ता ते कोळी वस्ती, स्मशानभूमी ते रेल्वे गेट, रेल्वे गेट ते धर्मनगर मार्गे गट नंबर 491 चिपरी, चौगले पाणंद रस्ता तात्यासो पाटील ते कागली मळा, साखरपा पाणंद रस्ता ते धर्मनगर उमळवाड, दानोळी रस्ता ते दत्ता कुंभार शेत, बंडू मगदूम शेत, महावीर चौगले शेत, नरसू मगदूम शेत, चिंचवाड शिरोळ चिंचवाड ते पालवाड आड रस्ता, म्हसोबा मंदिर ते राजाराम कदम तिरंगा चौक रस्ता, कनवाड मुस्लिम कब्रस्तान ते पंचगंगा जॅकवेल, नाईक मामा मळा ते रमेश मानगावे शेत, गणेशवाडी बाळू खोत ते सोबाणे शेत, खोत बिराजे शेत, कुंभार उदगावे मळा, शेडशाळ कैलास गडगे शेत ते लक्ष्मी मंदिर गाताडे कॉर्नर पाटील मळा मार्ग शिरढोण, खंजिरे पाणंद रस्ता राजापूर मंगरायावाडी रस्ता कुंभार शेत ते स्वामी रस्ता, जुने दानवाड स्मशानभूमी ते गुरव शेत व मळिकवाडे शेत, आकीवाट इक्बाल बहुरूपी शेत ते विद्यासागर रायनाडे शेत, घालवाड सागर उमाचे शेत ते बाबासो जुगळे शेत, विशाल आवटी शेत ते अण्णाप्पा पांधारे शेत, सरकारमळा ते मदन मस्के शेत, अशोक जाधव तळ ते उदगाव नाला, शिरटी कवठे कुलंद ते कुटवाड रस्ता, वजीर बाबा दर्गा मळा औरवाड गाव मर्यादेतील पाणंद रस्ता, कवठे कुलंद कागवाड रस्ता ते अनुसूचित जाती मागासवर्गीय शेतीकडे जाणारा रस्ता, दत्त सोसायटी ते राजमाणी शेत. तर हातकणंगले तालुक्यातील 7 किलोमीटर पाणंद रस्त्यांना मंजुरी मिळाली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.